नमस्कार, Sakhi sunayanaमध्ये आपलं स्वागत आहे. मी कुठे आली आहे ओळखल्यात का? चला तर मग तुम्हाला या सुंदर मंदिराची ओळख करून देते. भारतामध्ये हजारो वर्षांपासूनची लेणी, मंदिरे अजूनही अस्तित्वात आहेत आणि त्यांचाच आढावा आपण माझ्या या Sakhi sunayana चॅनलवरून घेतोय. कोल्हापूरमधील शिरोळ तालुक्यात असलेल्या खिद्रापूर गावातील अतिशय प्राचीन अशा कोपेश्वर मंदिरात आज आपण जात आहोत. कोपेश्वर मंदिरात जाण्यासाठी कोल्हापूर ते खिद्रापूर असं अठ्ठावन्न किलोमीटरचं अंतर म्हणजेच दीड तासाचा प्रवास आहे. म्हणजेच वाया कोल्हापूर हुप्पारी रोड हा रस्ता आहे. नरसोबावाडी ते खिद्रापूर असं अठरा किलोमीटरचं अंतर आपल्याला तेहतीस मिनिटात म्हणजेच वाया राजापूर मेन रोड या रस्त्याने जायचं असतं. बसेसची सोय असली तरी त्यांची संख्या अतिशय कमी आहे, त्यामुळे आपल्याला प्रायव्हेट वाहनानेच इथे पोहोचता येईल अथवा इथून ऑटो भाड्याने मिळू शकते. खिद्रापूर गाव हे अतिशय सुंदर आहे. इतकी हिरवळ आणि सुंदर अशी शेती बहरलेली आहे. कृष्णाकाठच्या त्या बाजूचा म्हणजेच पलीकडचा परिसर हा कर्नाटक मधला परिसर आहे. म्हणजे या कृष्णाकाठला ओलांडलं की आपण थेट कर्नाटकमध्येच पोहोचतो. कोपेश्वर मंदिर हे कृष्णा नदीच्या काठी वसलेलं आहे आणि महादेव शिवशंकर आणि श्री विष्णू या दोघांचं पूजन इथे केलं जातं. कोपेश्वरचे प्राचीन नाव कोप्पम असं आहे. महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून कोपेश्वर मंदिराला घोषित केलेलं आहे. चला तर आता आपण पोहोचतोय खिद्रापूरच्या मंदिराजवळ. इथे हा बस स्टँड आपण पाहतोय. एकच बस लागलेली आहे, त्यामुळे टाइम टेबल नीट पाहूनच तुम्ही इथे बसचा प्रवास करा. खिद्रापूर गावात प्रवेश करताच खूपच सुंदर वातावरण आपण अनुभवतो. आता आपण उभे आहोत खिद्रापूर मधल्या श्री कोपेश्वर महादेव मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर. या छोट्याशा दिसणाऱ्या प्रवेशद्वाराच्या पाठीमागे अतिशय गूढ रहस्यमय असं हे प्राचीन मंदिर पाहणार आहोत. चला तर मग मुख्य मंदिरात असलेल्या शिलालेखाचं मराठी भाषांतर आपण इथे समोर वाचतोय. तुम्ही व्हिडिओ पॉज करून हे भाषांतर वाचू शकता. या मंदिरात भेट देण्यासाठी जून ते फेब्रुवारी इथपर्यंतचा महिना योग्य कालावधीचा आहे, कारण या महिन्यांमध्ये खूप छान थंड वातावरण असतं आणि हे मंदिर चोवीस तास उघडे असते आणि इथे कोणतेही प्रकारचे प्रवेश शुल्क आकारले जात नाही. खिद्रापूर जवळपासची सर्व अष्टतीर्थांची माहिती आपण या फ्लेक्स बोर्डवर पाहतोय.
कोपेश्वर मंदिराचा इतिहास हा सुमारे सातव्या शतकापासून सुरू झाला आहे असं मानलं जातं. चालुक्य राजवंशांच्या काळात त्याची सुरुवात झालेली असावी. प्रतिस्पर्धी राजांमध्ये वारंवार होणाऱ्या संघर्षांमुळे या मंदिराच्या प्रगतीत अडथळा निर्माण झाला. त्यामुळेच अनेकदा हा प्रकल्प दीर्घकाळासाठी सोडून देण्यात आला. शिलाहार शासक गंडरादित्य याच्या राजवटीत अकराशे नऊ ते अकराशे अठ्ठ्याहत्तर या काळात बांधल्याचं सांगितलं जातं आणि त्यानंतर सुमारे पाचशे वर्षानंतर बाराव्या शतकात देवगिरीचे यादव राजे यांच्या काळात मंदिराचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. इतिहासातील हे महत्त्वाचे क्षण मंदिराच्या फलप्राप्तीकडे जाणाऱ्या चिरस्थायी प्रवासाचे चित्रण करीत असतात. कट्यार काळजात घुसली या मराठी चित्रपटातील शिव भोला भंडारी या गाण्याचं संपूर्ण चित्रीकरण या मंदिरात झालं. तसंच विटी दांडू, हिरवा कुंकू या मराठी चित्रपटांचे काही भाग या मंदिरात चित्रीकरण करण्यात आल्यामुळे या मंदिरात थोडी गर्दी वाढू लागली आहे असं इथले स्थानिक लोक म्हणतात. काही संदर्भ असे आहेत की कोपेश्वर मंदिराचं बांधकाम हे तीनशे ते चारशे वर्षांच्या कालावधीत झाले. ते सह्याद्रीच्या रांगांमधून मिळालेल्या ज्वालामुखी अग्निमय खडकांपासून बनलेले आहे आणि त्याच्या टिकाऊपणासाठी प्रसिद्ध असलेला काळा बेसाल्ट हा दगड मंदिराच्या कारागिरांसाठी एक भयानक आव्हान होतं, ज्यांच्या कुशल हातांनी पिढ्यानपिढ्या या मंदिराचे स्वरूप घडवलेले आहे. पंचगंगा नदीच्या प्रवाहामुळे या प्रचंड दगडांची वाहतूक करणे हे कठीण काम होतं. लाकडी फळ्यांवर काळजीपूर्वक ते ठेवलेले खडक केवळ पुराच्याच वेळी वळवता येत होते. जेव्हा नदीचा प्रवाह वाढायचा तेव्हा सह्याद्री पर्वत रांगांमधून जाणारा हा नैसर्गिक मार्ग सुलभ होत होता. त्यामुळेच बहुधा या मंदिराच्या पूर्णत्वास येण्यास पाचशे वर्ष कालावधी लागलेला असावा. प्रत्येक महादेवाच्या मंदिरामध्ये नंदी महाराज असतात, परंतु हे असं एकमेव मंदिर आहे की या कोपेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये नंदी महाराजांची मूर्ती नाहीये. काहींच्या मते पूर्वीच्या काळी औरंगजेबाने आक्रमण केलं होतं, त्यावेळेस या नंदीचे स्थलांतर करण्यात आले असतील अथवा त्यांना खिन्न भग्न केलेलं असावं. परंतु काहींच्या मते खिद्रापूर गाव हे कोल्हापूर आणि कर्नाटकाच्या सीमेवर आहे आणि इथला नंदी हा कर्नाटकातील येडूर गावामध्ये गेला असं मानलं जातं. येडूर गावामध्ये नंदी महाराजांचं खास एकमेव असं मंदिर आहे. कोपेश्वर मंदिर हे पूर्वाभिमुख असून येडूर गावातील नंदीच्या मंदिरातील नंदी महाराज हे पश्चिम दिशेला तोंड करून बसलेले दिसून येतात.
कोपेश्वर मंदिरामध्ये अतिशय सुंदर पद्धतीने सजावट केलेले एकूण एकशे आठ खांब आहेत. मंदिराची रचना ही ताऱ्यांच्या आकारात असून ती चार विभागात केलेली आहे. स्वर्गमंडप, सभामंडप, अंतराल कक्ष आणि गर्भगृह हे या मंदिराचे चार भाग आहेत आणि हे सर्व भाग वेशीद्वारे एकमेकांशी जोडलेले आहेत. आणखीन एक महत्त्वाची घटना इथे घडते ती म्हणजे चार मे ते आठ मे या उन्हाळ्याच्या महिन्यात सूर्यप्रकाश थेट गर्भगृहातील शिवलिंगांवरती पडतो. गर्भगृहामध्ये दोन लिंग आहेत आणि त्यातलंच एक प्रमुख लिंग म्हणजेच कोपेश्वर जे शिवलिंग आहे आणि दुसरे लिंग हे श्री विष्णूंचे असून ते धोपेश्वर या नावाने शिवशंकरांसोबत या गर्भगृहात आहे. या मंदिराबाबतची अधिक माहिती इथल्या पुजारींनी आम्हाला दिली.
बाबुराव गुरव पुजारी. हे मंदिर सहाव्या शतकातलं आहे. हे मंदिर बांधून आता चौदाशे वर्षे पूर्ण झाले. हे मंदिर बांधताना या मंदिराला तीनशे वर्षे लागलीत बांधायला. बांधकाम करताना तळातील फाउंडेशन चालुक्य राजांनी केलं, मधलं भाग शेलार आणि वरचा भाग यादव खर यादव सरकार असं पूर्ण झालं हे मंदिर. तीन राजे पूर्ण केले. आणि इथं दोन लिंग आहेत, एक शंकर आणि विष्णू. शंकरांना कोपेश्वर असं नाव आहे, विष्णूंना धोपेश्वर असं नाव आहे. कोपेश्वर असं नाव म्हणजे शंकर इथं कोप पावले म्हणून कोपेश्वर, त्यांना शांत करण्यासाठी विष्णू आले म्हणून धोपेश्वर, धोपिण्यासाठी म्हणून धोपेश्वर असं नाव. मुख दक्षिणेला आहे, कारण दक्षिणेला इथून सात किलोमीटरवरती येडूर म्हणून गाव आहे कर्नाटकमधलं, कृष्णा नदीच्या पलीकडं. येडूरमध्ये दक्ष प्रजापती राजाचं ठिकाण ते. दक्ष राजांनी तिथे एक यज्ञ ठेवलेलं होतं. त्या यज्ञासाठी शंकर पार्वतींना निमंत्रण दिलं नव्हतं, तरी पण पार्वती जाणार म्हणून हट्ट धरून पार्वती नंदी घेऊन गेली. नंदीवरनं ती गेली तिथं. तिथे गेल्यानंतर तिचं अपमान झालं. आई बहिणी आणि वडील बोलले नाहीत त्याच्यावर, म्हणून अपमान झाला. म्हणून ती यज्ञकुंडामध्ये आहुती घेतल्या. तिथं ती आहुती घेतल्यामुळं नंदी तिथंच बसले आणि त्या नंदीचं तोंड इकडं खिद्रापूरकडे म्हणजे उत्तरेकडे झाले. आणि त्यांचं वाट बघायला आलेत महादेव म्हणताना त्यांचं तोंड दक्षिणेकडे आहे.
उत्सव वगैरे कसं असतं इथे?
हे उत्सव म्हणजे हे येत्या जानेवारी एंडला विशाळी अमावस्या दिवशी यात्रा असते दोन दिवसाची, आणि त्याच्यानंतर महाशिवरात्रीला गर्दी असते महाशिवरात्रीला.
गर्दी? बरं.
त्याच्यानंतर मग श्रावणमध्ये प्रत्येक सोमवारी श्रावण महिन्यात गर्दी असते. आणि हे दगड सगळं म्हणजे इथं मिळत नाही, हे दगड सह्याद्री पर्वतातनं आणलेत आणि मग नंतर हे सगळं तयार केलेत. हे दगड आणताना हे कृष्णा नदीच्या पात्रातून हत्तीच्या पाठीवर किंवा लाकडी वंडक्यावर असं आणलेत.
हो.
आणि हे भंगलेत कसे मूर्ती म्हणजे कसे काय ते
हे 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 मोगलांच्या काळात मो मोगल यांनी भंग केलेलं आहे.
त्यांनी तोडलेले आहेत.
हां.
पुजाऱ्यांनी गर्भगृहात असलेल्या मूर्तींबद्दल आम्हाला माहिती दिली. इथल्या एका मूर्तीच्या हातामध्ये आपण हा बटवा बघतोय. आताच्या महिला जसा बटवा हातात धरतात तसा त्या काळातला हा बटवा. तसंच इथल्या मूर्तींच्या गळ्यातले दागिने अक्षरशः सुंदर रीतीने साकारलेले आहेत. इतकं बारीक नक्षी इतकं बारीक नक्षीकाम, कोरीवकाम आपण पाहतोय. हे बघा, हा हातातला मका, या मक्याचे बारीक दाणे आपण पाहतोय. इतकं सुंदर. आणि त्यात हे मोगलांनी कसं क्रूरपणे या मूर्तींना भग्न अवस्थेमध्ये परिवर्तित केलं. अक्षरशः तलवारीचे घाव घालून या मूर्तींना तोडण्यात आलेले आहेत. इथले प्रत्येक हत्तीचे डोके तोडून टाकलेले आहे. सुंदर कलाविष्कार असलेलं हे मंदिर अशा तुटलेल्या भंगलेल्या मूर्तींमध्ये पाहणं थोडंसं मन विफल करीत होतं. कोपेश्वर मंदिरातल्या महादेवाचं नाव कोपेश्वर हे कसं, तर त्याबद्दल असं म्हणतात की कोपेश्वर म्हणजेच रागवून इथे बसलेला शिवशंकर. दक्षकन्या सतीच्या जाण्याने तिच्या विरहाने कोपलेला असा महादेव कोपेश्वर. आणि मग त्यांची समजूत काढण्याचं काम हे श्री हरी विष्णूंनी केले, म्हणूनच त्यांचे नाव धोपेश्वर. प्रत्येक खांबांच्या खाली हत्ती कोरलेला आहे आणि जणू काही या हत्तींनी हे संपूर्ण मंदिर पाठीवर उचलून घेतलेलं आहे असं हे दर्शवण्याचा प्रयत्न या खांबांच्या कलाकुसरीमध्ये केलेला आहे. गजपादाच्या वरच्या खांबांवर भरपूर प्रमाणात कोरीवकाम आहे, जे मागीलपेक्षा अधिक उत्कृष्ट आहे. आणि यामध्ये नृत्य पोजमध्ये अक्षरशः वक्र महिला, विविध क्रियाकलापांमधल्या गुंतलेल्या राण्या, महाभारत, रामायण, पंचतंत्र यांसारख्या महाकाव्यांमधील दृश्ये, प्राणी, वनस्पती, फळांची विविधता, अगदी दूर देशांतील प्रवासी, आफ्रिकन, अफगाण, पठाण, इराणी व्यापारी, बुद्ध अर्धनारीश्वर आणि पारंपरिक वास्तू या सर्व तत्वांना आव्हान देणारा दक्षिणाभिमुख गणेश यांचे चित्रण देखील आहे. हे सर्व पाहताना विस्मयकारी अनुभव येत राहतो की कसं काय हे कोरलं असावं. एखादी छपाई केल्याप्रमाणेच या प्रत्येक खांबांवरची मूर्ती एकसारखीच अशी ही कोरलेली दिसते. बघा, कोल्हापूरमध्ये अनेक प्रसिद्ध अशी पर्यटन स्थळं पाहण्यासारखी आहेत आणि त्यांपैकीच प्रामुख्याने नाव घेतलं जातं ते हे खिद्रापूरमधील कोपेश्वर मंदिराचं. तर नरसोबा वाडीवरून हे मंदिर आणखीन जवळ आहे. जर नरसोबाच्या वाडीला आलात की तुम्ही कोपेश्वर मंदिराला अवश्य भेट द्या. स्वर्ग मंडपात एकूण अठ्ठेचाळीस खांब आहेत आणि त्यांपैकी बारा खांब हे मध्यभागी वर्तुळाकार मांडणी करतात, जणू ते बारा राशींचे प्रतीक आहेत. आणि दरवर्षी त्रिपुरारी पौर्णिमेला म्हणजेच कार्तिक पौर्णिमे रोजी एक असाधारण अशी घटना घडते. पौर्णिमेच्या रात्री बारा वाजून तीन मिनिटांनी या खांबांच्या मध्यभागी असलेल्या गोलाकार खिडकीतून चंद्राचा प्रकाश हा मंदिरात पोहोचतो. म्हणजे आता तुम्हाला या फोटोमध्ये दिसत असेल की या गोलाकार आकृतीमधून हा चंद्र आपल्याला दिसतो आणि त्याचा मंद प्रकाश हा या खिडकीतून खाली येतो. हे तुम्हीच विचार करा की त्या काळामध्ये या मंदिरामध्ये अप्सरा नृत्य करत असतील आणि त्यांच्यावर हा वरतून असा या खिडकीतून चंद्राचा फोकस लाईट पडत असेल आणि हा लाईट त्या नृत्यांगणाच्या सौंदर्यात आणखीन भर पाडत असेल आणि सभोवताली बसलेले सर्व दर्शक, देवदेवता हे या नृत्याचा आनंद घेत असतील. कोल्हापूरमधून आलेल्या एका इतिहास संशोधकांनी आम्हाला खूप छान माहिती दिली, त्यांच्या शब्दात आपण ऐकूया.
अशा या मंदिरामध्ये आपण आज पण जे पाहिलात ना, तर असा ओपन डोम कोणत्याही मंदिरामध्ये पाहायला मिळत नाही ओपनमध्ये. तर तो डोम ओपनमध्ये डोम इकडे पाहायला मिळतो. एक नाशिकमध्ये एक सिन्नर सिन्नर किंवा ते गोंदेश्वर असं काहीतरी मला ऐकण्यात आलेलं आहे की त्या ठिकाणी एक असे अशा पद्धतीने आहे, पण तिकडे या पद्धतीने कलाकुसर आणि असे अष्टदिक्पालांचे विर म्हणजे तो वगैरे नाही आहे. तो असा एकमेव असं मंदिर आहे की असा ओपनमध्ये डोम पाहायला मिळतं. अशी चार वैशिष्ट्ये आहेत. तर हे जे मंदिर आहे हे सेवन सेंचुरी सातव्या शतकामध्ये चालुक्य राजांनी या मंदिराची सुरुवात केली होती. चालुक्य म्हणजे जे बदामीचे चालुक्य राजे होते कर्नाटकातून, त्या राजांनी या मंदिराची सुरुवात केली सातव्या शतकामध्ये. आणि दुसरा पुलकेशी आले, पुलके दुसरा पुलकेशी हे त्यांचेच वंशज होते, तर ते दुसरा पुलकेशी आले. आणि त्यानंतर आले शिलाहार आले. शिलाहार म्हणजे आपल्याला ओळखता येतं का? शिलाहार म्हणजे जे कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर आहे का, तर ते महालक्ष्मीचं मंदिर. आणि तिथून पुढे बावीस किलोमीटर गेल्यानंतर तिकडे एक पन्हाळगड लागेल सर आपल्याला, तर ते पन्हाळगड आणि ते कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर हे दोन्ही शिलाहारांनी बनवलं. तर ते शिलाहार इकडे आले आणि ते शिलाहारांच्या नंतर आले देवगिरीचे यादव, म्हणजे जे श्रीकृष्णांचे वंशज होते का, तर ते देवगिरीचे यादव आले. असे करून साधारणतः या मंदिराला तीन ते चार राजांनी योगदान दिलेले आहे. आणि हे मंदिर बनवण्यासाठी साधारणतः कालावधी हा तीनशे ते चारशे वर्ष लागलेले आहे सर. आणि तीनशे ते चारशे वर्ष लागून सुद्धा हे मंदिर अपूर्ण आहे. तसं पाहायला गेलं की अपूर्ण आहे आणि तसं पाहायला गेलं की पूर्ण आहे. आता इथून आपल्याला वाटत असेल की कदाचित या ठिकाणी मंदिर अपूर्ण असेल असं, पण इकडे बिलकुल नसून इथून जेव्हा आपण आतमध्ये प्रवेश करता, आतमध्ये प्रवेश केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला दोन दरवाजे दिसतात, एक दक्षिणेला आणि एक उत्तरेला. त्या दोन्ही दरवाजाच्या बाहेरच्या साईडला गेलात आणि परत फिरून वळून त्या चौकटीकडे आपण निरखून पाहिलात तर आपल्याला हे मंदिर अपूर्ण असलेलं पाहायला मिळतं. अदरवाईज तुम्ही तिथे गेलात आणि जनरली जर असंच पाहिलं तर बिलकुल नाही लक्षात येणार. मग जर लक्ष देऊन पाहिला तर आज आपल्याला लक्षात येते की त्या ठिकाणी मंदिर अपूर्ण आहे. म्हणून मी आपल्याला म्हटलं की हे मंदिर पाहायला गेलं की अपूर्ण आहे आणि पाहायला गेलं की पूर्ण आहे. अशा दोन्ही स्वरूपांमध्ये इकडे मंदिर पाहायला मिळतं. तर त्यानंतर हे जे मंदिर आहे हे चौदाशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि चौदाशे वर्षापूर्वी हे मंदिर बांधत असताना हा जो दगडाचा वापर करण्यात आलेला आहे याला ब्लॅक बसाल्ट असं म्हटलं जातं. ब्लॅक बसाल्ट म्हणजे काय असतं, जेव्हा <coughs> ज्वालामुखी फुटून बाहेर निघतो त्यातून जो लावा तयार होतो त्या लावातून जो दगड निर्माण झालेला असतो त्याला ब्लॅक बसाल्ट असं म्हटलं जातं सर. पण तो जो दगड आहे तो दगड या मंदिराच्या आसपास म्हणजे इथून ऐंशी ते नव्वद किलोमीटरच्या अंतरामध्ये तो दगड कुठेही नाही मिळत.
तर तो मिळतो कुठे? तर कोल्हापूरच्या पुढे जिथं सह्याद्री पर्वतरांगा लागतात तिकडे हा दगड मिळतो. पण तिथून हा दगड ट्रान्सपोर्टेशन म्हणजे तेव्हाच्या काळामध्ये तिथून तो दगड इकडे आणायचा म्हटला तर खूपच कठीण काम होतं, कारण का ट्रक, टेम्पो, लारी वगैरे असं काही साधन नव्हतं. तर तेव्हाच्या काळामध्ये काय करायची, अशी जी मोठमोठी झाडं असतात ते झाडं तोडल्यानंतर त्याचा जो बुंदा असतो तसे अनेक बुंदे एकमेकांना बांधून त्याचा एक तराफा बनवला जायचा. तराफा म्हणजे एका जहाजाप्रमाणे होतो, त्याच्यावरती ती दगडं रचून ती बाय वॉटर नदीच्या प्रवाहातून आणली जायची. सर, आपण ज्या ठिकाणी गाडी पार्किंग केलात तिथून आपण चाळीस पावलं जर करता पूर्वेकडे चालत गेलात तर त्या ठिकाणी चाळीसावं पाऊल आपल्याला त्या कृष्णा नदीच्या पात्रामध्ये जातं. वेडे इकडे जवळ कृष्णा नदी आहे आणि ज्या ठिकाणी आपण गाडी पार्किंग केलात तिथं दरवर्षी जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये महापुराचं पाणी येतं. आणि ज्या शिवलिंगाचं आपण दर्शन घेतला त्या शिवलिंगाच्या वरती दोन हजार एकोणीस आणि दोन हजार दोन हजार एकवीसला तेरा ते चौदा फूट त्या शिवलिंगाच्या वरती पाणी होतं. म्हणजे हे अर्ध मंदिर पाण्याखाली होतं. सांगायचा उद्देश काय, तिथून तो दगड आणायचा कार्यक्रम असायचा तो फक्त महापुराच्या काळामध्ये तो दगड तिथून ते इथपर्यंत कॅरी केला जायचा, आणला जायचा. आणि दगड इकडे आणल्यानंतर हे पूर्णपणे मंदिर इंटरलॉक सिस्टीमने म्हणजे वीट, वाळू, सिमेंट, खडी असाही कोणताही प्रकार न वापरता एकामध्ये एक असा लॉक करून असं पूर्णपणे मंदिर बनवण्यात आलेलं आहे. पण त्या पद्धतीने मंदिर बनवत असताना सुद्धा हा खालचा दगड सर, हा इथून तो इथपर्यंतचा दगड एक आहे सर, आणि इथून तो आपल्याला एक वरती गोल दगड दिसतो का, त्या गोल दगडाच्या खाली ना आपल्याला एक तिकडे खाच दिसते बघा, दिसतं आपल्याला इकडे खाच. हा इथपर्यंतचा हा अखंड दगड आहे, हा दगड वेगळा आहे, हा दगड वेगळा आहे, वेगवेगळे दगड एकमेकामध्ये लॉक करून मंदिर बनवण्यात आलेलं आहे. पण त्या पद्धतीने मंदिर बनवत असताना सुद्धा खालचा दगड ठीक आहे सर, हा खालचा दगड, पण हा वरचा दगड इथून तो इथपर्यंतचा दगड उचलून ठेवायचा म्हटला तर तेव्हा यारी क्रेन वगैरे साधन नव्हतं. तर तेव्हाच्या काळामध्ये काय करायचे, अखंड मंदिराचं जे काम आहे ना सर, ते एका लेवलनं काम केलं जायचं. या लेवलनं अखंड मंदिराचं काम या लेवलनं पूर्ण केल्यानंतर या अखंड मंदिरामध्ये माती भरली जायची. माती भरल्यानंतर साईडला असा एक ढिगारा म्हणतो, रॅम्प होतो बघा. माती फिलअप केल्यानंतर ना आतमध्ये एक <coughs> साईडला एक रॅम्प होतो, त्या रॅम्प म्हणजे तो असा ढिगारा म्हणतो. त्या ढिगाऱ्यावरून हा जो वरचा दगड आहे सहा ते सात फुटाचा तो असा रोल करता आणायचा, लोळत आणून तो तिकडे उभं करून लॉक करायचा. लॉक केल्यानंतर याचे डिझाईन काम करायचं. डिझाईन काम नंतर काय केलं जायचे, इकडे आपल्याला दिसतात का, इकडे कॉर्नर पीस दिसतात असे छोटे, आणि इकडे कॉर्नर पीस आहेत दिसतात आपल्याला. आणि त्यानंतर इकडे थ्री डी डिझाईन्स आहेत बघा, इकडे दिसतात आपल्याला. तर त्या ठिकाणी पाहिला तर स्पष्टपणे आपल्याला दिसतं, इकडे इकडे सुद्धा दिसतं आपल्याला. हे थ्री डी डिझाईन्स आहेत बघा असे. हे जे डिझाईन्स आहेत ना, हे डिझाईन्स लॉस होऊ नये, तुटू नयेत, त्याच कारणासाठी त्यांनी अगोदर दगड आणून लॉक करून त्यानंतर त्याचं डिझाईन काम करायचं. डिझाईन काम याचं काम तिथपर्यंत झाल्यानंतर प्रत्येक खांबाचं काम त्या लेवलनं काम केलं जायचं. आणि त्यानंतर परत ती माती, तेवढी माती भरायचा, परत तो रॅम्प होतो, परत रॅम्प झाल्यानंतर परत हा दुसरा दगड वरता आणायचा, लोळत आणायचा आणि तो उभं करून लॉक करून त्याचं डिझाईन काम करायचं. असं करत करत जेव्हा हे मंदिर पूर्ण झालं, पूर्ण झाल्यानंतर आतमध्ये जी काही माती होती ती सर्व माती या मंदिराच्या तिन्ही बाजूला, अर्थात या तटभिंतीच्या पलीकडे, इकडच्या तटभिंतीच्या पलीकडे आणि मंदिराच्या बॅक साईडला माती फेकण्यात आली. आणि ती जेव्हा माती फेकण्यात आली त्या मातीच्या ढिगाऱ्यावरतीच हे खिद्रापूर गाव अकराव्या शतकात इलेव्हन सेंचुरीमध्ये जेव्हा गाव वसलं त्या मातीच्या ढिगाऱ्यावरतीच वसल्या कारणानं गावातली घरं थोडंसं उंचावरती आहेत आणि मंदिर थोडंसं खाली.
ओके. तर हा झाला बेसिक झाला. तर हे मंदिर पाच भागामध्ये आहे सर. समोरचा जो आहे त्याला नगारखाना म्हटलं जातं. आपण ज्या ठिकाणी थांबलेलो आहोत त्याला स्वर्ग मंडप म्हणतात. याच्या आतमध्ये जेव्हा आपण प्रवेश करतो तर त्याला सभा मंडप म्हटलं जातं आणि त्याच्या आतमध्ये दोन्ही बाजूला पालखी ठेवलेली एक जागा आहे का तर त्याला अंतराळ म्हटलं जातं आणि त्याच्या आतमध्ये जेव्हा आपण प्रवेश करून दर्शन घेतो त्याला गर्भगृह किंवा गाभारा असं म्हटलं जातं. तर समोरचा जो आहे तो नगारखाना म्हणजे पूर्वीच्या वेळेला राजे येण्यासाठी welcome करण्यासाठी नगारा वाजवलं जायचं म्हणून त्याला नगारखाना असं म्हटलं जातं. तर त्यानंतर याला स्वर्ग मंडप म्हणतात. तर याला स्वर्ग मंडप का म्हटलं जातं तर पूर्वीच्या काळी याच्या मधोमध मध्यभागी यज्ञ व्हायचे सर आणि ते यज्ञाचं दूर जाण्यासाठी हा तेरा फुटाचा व्यास सोडलेला आहे आणि तो जो तेरा फुटाचा व्यास आहे मधला जो भाग मोकळा दिसतो त्याला गवाक्ष म्हटलं जातं. त्या यज्ञाचं दूर त्या गवाक्षातून स्वर्ग लोक आपण पोचलो जात होतो, त्या कारणासाठी याला स्वर्ग मंडप आणि यज्ञ मंडप असं दोन्ही नावाने ओळखलं जातं, पण जास्ती करून याला स्वर्ग मंडप या नावाने ओळखतात. तर त्यानंतर आपल्याला खाली एक दगड दिसतो. हा जो खालचा दगड आहे हा अखंड दगड आहे, वन पीस आहे, सिंगल स्टोन दगड आहे. याचा सुद्धा व्यास हा तेरा फूट आहे सर. हा जो दिसतो.
मंदिर संकुलाच्या शेजारीच नगारखाना देखील आहे आणि या नगारखान्याला नागखाना असे म्हणतात. एकेकाळी नागडा ढोलांचे ताल वाजवत होते. या मंदिर परिसरामध्ये अनेक नक्षीकाम केलेले खांबांचे भाग, मूर्ती भग्न अवस्थेत आपण पाहतोय. प्रशासनाने या मंदिराकडे वेळोवेळी दक्षतापूर्वक लक्ष घालणं गरजेचं आहेच. इथल्या स्थानिक लोकांमध्ये एक खंत अशी आहे की आजकाल बऱ्याच देवळांच्या नशिबामध्ये भक्तगणांचा आणि पैशांचा ओघ असतो आणि तसा अजून तरी या कोपेश्वराच्या नशिबी लागलेला नाहीये. पाच हजार वर्षांपासूनचा हा इतिहास पाठीशी असूनही शिल्पाकृतीचे अनमोल लेणे असलेले हे ठिकाण भक्तगण, कलाप्रेमी आणि पर्यटक या सर्वांकडून तसे उपेक्षितच राहिलेलं आहे. परंतु मला इथे येऊन अतिशय सुंदर वाटलं, शांतता मला अनुभवायला मिळाली आणि अगदी शांतपणे हे मंदिर मला न्याहाळता आलं. कारण का जेव्हा गर्दी असते तेव्हा आपण हे मंदिर नीट पाहू शकत नाही, घाईघाई होत असते नेहमी. परंतु मला इथे खूप छान असं दर्शन मिळालं, सुंदर अनुभव मिळाला. अगदी हाताच्या बोटांवर मोजता येईल एवढीच इथे हॉटेल्स आहेत, कारण इथे व्यवस्था अशी मला अजिबात दिसलेली नाहीये. हॉटेल माऊली, हॉटेल गुरुप्रसाद आणि हॉटेल कन्हैया अशी ही स्थानिक हॉटेल्स आपल्याला या मंदिराच्या अवतीभोवती पाहायला मिळतात. तर आता मी तुमची रजा घेते, परंतु मला एक सांगा, माझ्या Sakhi sunayana चॅनलवरचे सर्व व्हिडिओ तुम्ही पाहतायत ना? पाहत असाल तर माझ्या कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला माझ्या व्लॉगवरचे कुठले व्हिडिओ जास्त आवडलेत. आणि आणखीन काय, स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमधून एक छानशी माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.